सिव्हिल हॉस्पिटलकडून प्रमाणपत्र मिळण्यात दिव्यांगांची अक्षरशः ससेहोलपट होत असून या ठिकाणी सरकारी खात्याचा व्यंगपणा स्पष्टपणे दृष्टिक्षेपास पडतो.
एरवी आपल्याकडं दिव्यांगाविषयी मोठ्या मोठ्या बाता मारल्या जातात, पण प्रत्यक्षात एका प्रमाणपत्रासाठी त्यांना मोठा संघर्ष करावा लागतोय. सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दिव्यांगांची अशी हेळसांड होते. आपलं प्रमाणपत्र मिळावं यासाठी दिव्यांग मंडळी सध्या शासकीय रुग्णालयाची पायरी झिजवत आहेत. प्रमाणपत्र आज मिळेल उद्या मिळेल म्हणून रोज चकरा मारायच्या, रांगेत बसायचं, अधिकारी कर्मचारी यांच्याकडे विनवणी करायची, असा दुर्दैवी प्रसंग सध्या पाहावयास मिळतोय. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार सर्व्हर डाऊन अशी परिस्थिती सर्वत्र असून लवकरच ती पूर्ववत होईल आणि ही यंत्रणा सुरळीत होईपर्यंत दिव्यांगांना आपलं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागणार हे मात्र नक्की आहे.